अठराव्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात बरीच धामधूम पाहायला मिळाली. एकमेकांची जिरवाजिरवी, पाडापाडी करण्यासाठी अनेक जणांनी वेगवेगळ्या खेळ्या खेळल्याचं पाहायला मिळालं. उद्धव ठाकरे विरुद्ध एकनाथ शिंदे, शरद पवार विरुद्ध अजित पवार अशा एकाच पक्षांतर्गत लढाया जशा पाहायला मिळाल्या तशाच ठाकरे विरुद्ध फडणवीस, पवार विरुद्ध फडणवीस अशा लढती सुद्धा बऱ्याच मतदारसंघात दिसून आल्या. शरद पवार यांना पश्चिम महाराष्ट्रात घेरण्यासाठी बारामती, शिरूर, सातारा, माढा या जागांवर देवेंद्र फडणवीस यांनी चांगलीच फिल्डिंग लावली होती. मात्र सातारा वगळता फडणवीस यांना कुठेही यश मिळालं नाही. बारामती, माढा आणि शिरूर मतदारसंघातील महायुतीच्या तिन्ही उमेदवारांना तब्बल एक लाखांपेक्षा अधिक मतांनी पराभव पाहावा लागला. यातल्या माढा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे dhairyashil mohite patil एक लाख वीस हजार आठशे सदतीस मतांनी निवडून आले. त्यांनी रणजितसिंह नाईक निंबाळकर या विद्यमान खासदारांचा पराभव केला. या विजयाने माढ्यात मोहिते पाटलांचाच शब्द चालणार हे पुन्हा एकदा सिद्ध झालं. तेव्हा माढ्यात मोहिते पाटील नाणं का चाललं हे जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. माढा हा शरद पवारांनी दोन हजार नऊ साली स्वतः प्रतिनिधित्व केलेला मतदारसंघ. मतदारसंघ पुनर्रचनेत दोन हजार आठ साली हा नवीन मतदारसंघ तयार झाला. त्यानंतर पहिल्यांदा शरद पवारच इथून खासदार झाले. त्यांनी भाजपच्या सुभाष देशमुख यांचा पराभव केला होता. या मतदारसंघात साताऱ्यातील माण खटाव, फलटण हे दोन तर माळशिरस, सांगोला, करमाळा आणि माढा हे चार विधानसभा मतदारसंघ येतात. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे वर्चस्व असलेले आमदार या भागात असल्यानं दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदाला या ठिकाणी राष्ट्रवादीचेच उमेदवार खासदार म्हणून निवडून आले. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत पवारांनी त्यांचे विश्वासू सहकारी विजयसिंह मोहिते पाटील यांना माढ्यातून निवडून आणलं. दोन हजार एकोणीसला मात्र पवारांनी संजय शिंदेंना तिकीट दिलं. दरम्यान मोहिते पाटील भाजपमध्ये गेले. रणजितसिंह मोहिते पाटलांसाठी त्यांनी आधी तिकीट मागितलं, पण पक्षश्रेष्ठींकडून नकारात्मक कौल दिसल्यावर विजयसिंह मोहिते पाटलांनी भाजपचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पाठिंबा देत एकट्या माळशिरस मतदारसंघातून लाखभर मतांचे लीड देत निवडून आणलं. मोहिते पाटील हे सोलापूरमधील अकलूज माळशिरस भागातील बडं प्रस्थ मानलं जातं. विजयसिंह मोहिते पाटील हे महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री राहिले आहेत. याच भागात त्यांच्या काही सहकारी संस्थाही आहेत. याच मोहिते पाटलांचे पुढे माढ्यातील विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्याशी खटके उडू लागले होते. मतदारसंघातील आपलं महत्त्व कमी करण्याचा आणि पर्यायानं निर्णय प्रक्रियेत डावलण्याचा प्रयत्न निंबाळकर करत असल्याचा आरोप मोहिते पाटलांनी केला होता. त्यांचं तिकीट कापून दुसऱ्या कुणालाही द्यावं अशीच मागणी मोहिते पाटलांची त्यामुळे होती. मात्र देवेंद्र फडणवीस यांनी ही मागणी मान्य केली नाही. त्यानंतर विजयसिंह मोहिते पाटील यांचे पुतणे धैर्यशील माने यांना राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात प्रवेश देऊन माढ्याची उमेदवारी देण्यात आली. दरम्यानच्या काळात शरद पवार गटाकडूनच महादेव जानकर यांच्या नावाची चर्चा लोकसभेसाठी सुरू होती. मात्र जानकर यांना महायुतीकडून परभणीची जागा देण्यात आली आणि तो विषय थांबला. पुन्हा माढ्याची जागा लढवण्यासाठी अभयसिंह जगताप हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून इच्छुक होते. डॉक्टर अनिकेत देशमुख यांनी इथं इच्छा व्यक्त केली होती. मात्र पवारांनी मोहिते पाटलांचं वर्चस्व लक्षात घेऊन धैर्यशील मोहिते पाटलांनाच अंतिम उमेदवारी दिली. पवारांचा विश्वास सार्थ ठरवत धैर्यशील मोहिते पाटलांनी हा विजय मिळवला.
तेव्हा एकूण पाच कारणांच्या माध्यमातून आपण धैर्यशील मोहिते पाटलांच्या विजयाचं विश्लेषण करू शकतो. पहिलं कारण आहे मोहिते पाटील कुटुंबाची माढा आणि माळशिरस भागात असलेली ताकद. विजयसिंह मोहिते पाटील हे याच भागातून आमदार म्हणून निवडून येत होते. शिवाय इथल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत त्यांच्याच मर्जीतले नेते निवडून येतात. साखर कारखानदारी आणि अनेक उद्योगांच्या माध्यमातून इथल्या भागात त्यांनी आपला जम बसवलाय. दोन हजार चौदाला पहिल्यांदा खासदार झाल्यानंतर त्यांनी मतदारसंघात आपला चांगला संपर्क तयार केला. याच संपर्काच्या आधारे त्यांची मतदारसंघात दोन एक लाख मतांची ताकद तयार झाली. भाजपने याच ताकदीचा फायदा घेत दोन हजार एकोणीसला माढ्यातून ranjeet sinh nimbalkar यांना आमदार केलं. मोहिते पाटील सोबत नसणं म्हणजे आमदारकी आणि खासदारकीची एक जागा गमावणं याची पक्की जाणीव शरद पवारांना होती. त्यामुळेच दोन हजार चोवीसला मोहिते पाटील आणि निंबाळकर यांच्यात बेबडाव निर्माण झाल्यानंतर शरद पवारांनी तो गॅप भरून काढण्याचा प्रयत्न केला आणि मोहिते पाटलांनी पुन्हा एकदा आपली ताकद दाखवून देत ranjeet sinh nimbalkar यांचा सांगून पराभव केला. दुसरं कारण आहे रामराजे नाईक निंबाळकर यांची नाराजी. रामराजे नाईक निंबाळकर यांचंही मोहिते पाटलांसारखंच गणित होतं. ते रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या कार्यपद्धतीवर नाराज होते. मतदारसंघात जी काही विकास कामं केली ती मीच, हा निंबाळकर यांचा ॲटिट्यूड रामराजेंना बिलकुल पसंत नव्हता. दुष्काळी भागात पाणी आणण्याचं श्रेय रणजितसिंह स्वतःकडे घेऊ पाहत होते आणि रामराजे यांना हेच नको होतं. त्यांनी महायुतीचा घटक पक्ष म्हणून रणजितसिंह निंबाळकर यांना तिकीट दिल्यास काम करणार नाही असं वरिष्ठांना स्पष्टपणे सांगितलं. देवेंद्र फडणवीस यांनी रणजितसिंह निंबाळकर यांनाच तिकीट दिल्यानंतर रामराजेंनी कार्यकर्त्यांना सांगितलं, पाडा आता यांना. हा निरोप गावागावात पोहोचवला गेला. रामराजेंच्या वर्चस्वातील फलटण भागात त्यामुळे रणजितसिंह निंबाळकर यांच्या विरोधात बरंच मतदान झालं. अर्थात रामराजे यांनी यावेळी मोहिते पाटलांशी असलेले जुने मतभेद विसरून धैर्यशील मोहिते पाटलांना साथ दिली. फलटण भागातून मिळालेलं लीड ही याचीच प्रचिती देतं. तिसरं कारण आहे प्रभाकर देशमुख यांनी मानखटाव भागात लावलेला जोर. रणजितसिंह निंबाळकर यांच्या जहाजाच्या शिडात हवा भरणारे भाजपचे प्रमुख नेते होते जयकुमार गोरे. आपल्या वर्चस्वानं निंबाळकर यांना निवडून आणण्याची गॅरंटीच त्यांनी घेतली होती. मात्र त्यांच्या महत्वाकांक्षेला ब्रेक लावला तो प्रभाकर देशमुख यांनी. विधानसभेला एकमेकांचे प्रतिस्पर्धी असलेल्या जयकुमार गोरे आणि प्रभाकर देशमुख यांच्यात मानखटावमधून मतदान घेण्यासाठीही घमासान लढाई झाली. काँग्रेस, शिवसेना आणि राष्ट्रवादी समर्थकांचं मतदान धैर्यशील मोहिते पाटलांकडे वळवण्यात देशमुख यांनी मोलाची भूमिका बजावली. चौथं कारण आहे उत्तम जानकर यांनी दिलेली साथ. मोहिते पाटलांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटात प्रवेश केल्यानंतर जानकर यांनी सुद्धा लगेच तुतारी हातात घेतली. माळशिरस, करमाळा, माढा भागातील सत्तर ऐंशी हजार धनगर मतांची बेगमी करण्यात जानकर यांचा मोलाचा वाटा असतो. या जानकर यांचा राम सातपुते यांनी मोहिते पाटलांच्या मदतीने पराभव केला होता. आता जानकर यांनी विधानसभेला मोहिते पाटलांची मदत मिळवण्याच्या बोलीवर धैर्यशील मोहिते पाटलांना मदत करण्याचं ठरवलं. अनेक वर्ष एकमेकांच्या विरोधात राजकारण करणाऱ्या जानकर आणि मोहिते पाटलांनी यंदाच्या निवडणुकीत मात्र एक दिलानं काम केलं. याचाच परिणाम निवडणूक निकालावर झाला. पाचवं कारण आहे सांगोल्यातून मिळालेली अनिकेत देशमुख यांची मदत.
शेतकरी कामगार पक्षाचे अनिकेत देशमुख हे स्वतः निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते, मात्र त्यांना संधी मिळाली नाही. त्यांनी तडक बंडखोरी करण्याचा निर्णय घेतला होता. मात्र शरद पवारांनी त्यांची समजूत काढली. सांगोल्यात शहाजीबापू पाटलांनी शिंदे गटाची वाट धरल्यापासून त्यांच्या विरोधात शिवसैनिक आक्रमक होते. शिवाय दिवंगत आमदार गणपतराव देशमुख यांच्या नेटवर्कमधील जुन्या जाणत्या लोकांचा भाजपच्या उमेदवाराविरोधात रोष होता. त्यात dhairyashil mohite पाटलांना उमेदवारी दिल्यानंतर आणि स्वतः शरद पवार यांच्या पाठीशी आहेत म्हटल्यानंतर सांगोल्यातील जनतेनं त्यांना भरभरून मतदान केलं. या पाच कारणांशिवाय शरद पवारांनी मतदारसंघात घेतलेल्या चार ते पाच सभांनी मोहिते पाटलांसाठी चांगली वातावरण निर्मिती केली. याचाही फायदा मोहिते पाटलांना झाल्याचं दिसून आलं आणि माढ्यात शरद पवारांच्या साथीनं मोहिते पाटील हेच पुन्हा किंग ठरल्याचं पाहायला मिळालं. dhairyashil mohite पाटलांनी बीडचं पार्सल एका रात्रीत निवडून आणलं होतं. ते आता एका रात्रीत परत पाठवण्याची तयारी करा असं आवाहन कार्यकर्त्यांना केलं होतं. राम सातपुते यांना उघडपणे दिलेला हा इशाराच होता. अर्थात चार जूनच्या निकालात हा इशारा सुद्धा खरा ठरल्याचं पाहायला मिळालं, कारण सोलापूरमधून राम सातपुते यांचा दारुण पराभव झाला. आता येत्या काळात माळशिरसमधील स्वतःची आमदारकी वाचवण्यासाठी राम सातपुते यांना झगडावं लागेल, कारण इथे गाठ पुन्हा मोहिते पाटलांशी आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, मोहिते पाटील हेच माढ्याचे किंग आहेत का? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करा. असेच माहितीपर व्हिडिओ पाहण्यासाठी विशेष भारीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.